नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलोत गाव डिंगणी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि येथीलच आजची ही जबरदस्त वर्गाची कोकणी वाडी आणि त्यासोबत मिळणारं कोकणी दुपाकी घर जे आहे 2000 स्क्वेअर फीटचं. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीला लागून असलेली, वाडी वस्तीमध्ये असलेली आजची ही कोकणी वाडी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला छानपैकी मोठालं घर आणि या व्यतिरिक्त नारळाची, आंब्याची झाडं आणि विहीर या सर्व गोष्टी मिळून जात आहेत. तर पहिल्यांदा घर पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा पाहूया तो म्हणजे रस्ता. कारण कोकणीवाडी म्हटलं की बऱ्याच वेळेला ह्या कोकणीवाड्यांना रस्ता नसतो, पण इथे तसं नाही आहे. इथे आपल्या प्लॉटपर्यंत, आपल्या जागेपर्यंत फोर व्हीलर जाऊ शकेल अशा प्रकारचा रस्ता हा जागेला उपलब्ध आहे. 17.85 गुंठ्याची डिंगणी या गावामधली आजची कोकणीवाडी. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला एक पहिल्यांदा करेक्शन करायचे, ते म्हणजे सुरुवातीला मी बोललो होतो की जे घराचं क्षेत्रफळ आहे, घराचं बांधकाम जे आहे ते आहे 2000 स्क्वेअर फीटचं. पण मला माफ करा मित्रांनो, मी तुम्हाला फक्त अर्धा पोर्शन सांगितला घराचा. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला हे अखंड कोकणी घर मिळणार आहे आणि या जागेचं टोटल क्षेत्रफळ आहे 4000 स्क्वेअर फीटचं. म्हणजे ऑलमोस्ट 4000 स्क्वेअर फीटचं कोकणी दुपाकी घर तुम्हाला मिळतं आहे खूप बजेटमध्ये. मित्रांनो, आता आपण आपल्या हॉलमध्ये आहोत. या ठिकाणी बघू शकाल लांबलचक मोठा असा हॉल आहे आणि हॉलमध्ये झोपा देखील जागा मालकांनी या बसवलेला आहे. जोडी स्वरूपाचं किंवा आपण म्हणू शकतो ट्विन स्वरूपाचं आजचं हे कोकणी चौपाकी घर आहे. मित्रांनो, दोन भागांमध्ये हे घर विभागलं आहे आणि दोनही भाग अर्थात पूर्ण घर तुम्हाला मिळणार आहे खूप रिजनेबल किमतीमध्ये. आत्ताच्या घडीला हा जो आपला उजव्या साईडचा भाग आहे, ज्यात आपण पहिल्यांदा बघितलं की मोठा हॉल होता, आतमध्ये एक कॉमन रूम आहे जिथे आपल्याला आपण म्हणू शकतो की TV देखील आहे, त्यामुळे फॅमिलीसोबत आपण इथे एन्जॉयमेंट नक्कीच करू शकता. आणि इथूनच वरच्या साईडला जायला जिना देखील उपलब्ध आहे. जरा पुढे गेलं आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे किचन आहे. इथून हॉलला लागूनच डाव्या साईडला आपलं किचन आहे. तुम्ही इथे पाहायला गेलात तर जे फर्निचर आहे, म्हणजे या पूर्ण घरामध्ये जे फर्निचर आहे ते तुम्हाला ॲज it is मिळणार आहे. त्यामुळे फुल्ली फर्निश स्वरूपामध्ये आजचं एक कोकणी चौपाकी घर तुम्हाला मिळून जात आहे. आता वळूया आपल्या किचनकडे. बऱ्यापैकी मोठा असा किचन एरिया आहे, एल शेपचा ओटा आहे आणि चांगली मोठाली स्टोरेज स्पेस देखील तुम्हाला ती मिळत आहे, जी लॉफ्टमध्ये वरती उपलब्ध आहे. इथे पाहायला गेलात तर बॅक साईडला डोअर आहे आणि किचनला खिडकी देखील आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन हे उत्तम प्रकारे पूर्ण घरामध्ये किचनमध्ये हे राहणारच आहे. आता आपण पाहतोय तो म्हणजे आपला खालती ग्राउंड फ्लोअरवरील कॉमन वॉशरूम एरिया. इथे कमोडचा वापर केला आपण पाहू शकाल. आणि पुन्हा हे सगळे दरवाजे, हे सगळे जे बेड्स आहेत किंवा इतर फर्निचर आहे, हे मी पुन्हा सांगतोय की प्युअर सागवानी लाकडामध्ये केलाच आहे फर्निचर आहे. प्रत्येक रूमला लॉफ्ट आहे, त्यामुळे स्टोरेजची स्पेस तुम्हाला ही अतिशय उत्तमच मिळणार आहे. आणि 4000 स्क्वेअर फीटचं घर आहे हो, किती स्टोरेज ठेवणार आहात तुम्ही? त्यामुळे लवकरात लवकर या, बघा आणि किती सुंदर घर आहे हे समजून घ्या. मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या हॉलच्या बॅक साईडला असणाऱ्या एका रूमकडे. ही देखील कॉमन रूमच आहे, ज्या रूमचा वापर आपण गेस्ट बेडरूम किंवा स्टडी रूम म्हणून नक्कीच करू शकता. मित्रांनो, पाठीमागच्या साईडला बघू शकाल की जुन्या पद्धतीच्या खिडक्या आहेत आणि अशा प्रकारची खिडक्यांची रचना सध्याच्या घडीला तरी पाहायला भेटत नाही. आणि जुन्या विंटेज स्वरूपाचं आजचंही कोकणी चौपाकी घर आहे. मित्रांनो, इथे पाठीमागे बघू शकाल की पाठीमागची जी झाडं आहेत ही आपली कोकणी वाडीमधलीच आहेत, ज्याच्यामुळे तुम्हाला नारळाची झाडंही खूप पाहायला भेटेल. आणि या व्यतिरिक्त थोडीफार जी आहे ती काजूची किंवा आंब्याची झाडं देखील आहेत. आता आपण वळूया आपल्या घराच्या पहिल्या मजल्यावर, जिथे आपल्याला 4 बेडरूम आणि एक मोठा कॉमन सिटआउट एरिया हा पाहायला भेटेल. मित्रांनो, इथे तुम्हाला छानपैकी स्टेअर्स आहेत, वाईड स्टेअर्स आहेत, त्यामुळे आरामात आपण वरपर्यंत सहज पोचू शकता. वरती गेल्यावर तुम्हाला समजून येतं आहे की कशा प्रकारे इथे रचना जी आहे घराची केली आहे. अतिशय स्पेशियस अशा प्रकारचे बेडरूम तुम्हाला वरती देखील मिळत आहेत. हा आहे आपला पहिला बेडरूम, ज्यात तुम्हाला अगदी किंग साईजचा बेड मावेल एवढी मोठी स्पेस मिळून जात आहे. आणि त्याच्यावरती माळा देखील आहे. आणि वरती मित्रांनो, आपण जो माळा पाहतात, आता जी लाकडं पाहिलात माळ्याची, ती देखील प्युअर सागवानी आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की या घराला काय खर्च झाला असेल. हा होता आपला दुसरा बेडरूम, जो आहे मास्टर बेडरूम, ज्याला टॉयलेट बाथरूम हे अटॅच्ड आहे. आता वळूया आपल्या कॉमन सिटआउट एरियाकडे. मित्रांनो, जिन्यावरून वरती आल्यावर इथे पाहायला भेटेल हा आपला कॉमन सिटआउट एरिया आहे आणि या सिटआउट एरियाच्या समोरच आपला आहे तिसरा बेडरूम. इथे देखील वेल स्पेशियस असा बेडरूम आहे आणि या बेडरूमला लागूनच मोठाली अशी बाल्कनी तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, ट्विन स्वरूपाचं हे कोकणी घर आहे आणि त्यामुळेच ही जी बाल्कनी आहे ही दोन्ही पार्टला कॉमन आहे. तुम्ही इथे बघू शकाल की आपली कोकणी वाडी तिची पाठीमागच्या साईडला आहे, ज्यात खालती विहीर देखील तुम्हाला मिळून जात आहे. अतिशय उत्तम पाणी विहीरला आहे. वर्षाच्या 12 महिने पुरेल अशा प्रकारचं पाणी या घरात तुम्हाला मिळणार आहे. आता मार्केटचा आपण विचार केला तर डिंगणी गावची बाजारपेठ साधारणपणे 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. आणि तुम्हाला जर मोठी बाजारपेठ पाहिजे असेल तर संगमेश्वरची बाजारपेठ इकडनं 14 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. बस स्टॉप म्हणाल तर जाधववाडी गावचा बस स्टॉप बरोबर 1 किलोमीटरवरती आणि आपण रेल्वे स्थानक विचार केला तर पुन्हा संगमेश्वरच आहे इकडनं 14 किलोमीटरच्या अंतरावरती. जागेमध्ये सर्व प्रकारचे नेटवर्क्स उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये डिंगणी या गावामध्ये तुम्हाला आजचं घर आवडलं असेल तर नक्की या आणि बघा. हा आहे आपला चौथा बेडरूम, जो आपल्या पहिल्या मजल्यावरती. आता आपण जाऊया आपल्या पोटमाळ्यावर. मित्रांनो, हा पहिला मजला झाल्यानंतर वरती जाण्यासाठी लाकडी जिना आहे आणि इथून वरती आपण पोचतोय जुन्या आपल्या कोकणी स्टाईलमधल्या पोटमाळ्यावर. मित्रांनो, मला आठवते की कोकण वास्तूच्या इतिहासामध्ये आतापर्यंत अशा प्रकारचा पोटमाळ असलेला कौलारू घर कधीच आपण ॲडव्हर्टाईज केलं नव्हतं. पहिल्यांदाच अशा प्रकारचं घर हे आपल्या कोकण वास्तूच्या माध्यमातून तुमच्यासाठी उपलब्ध झालं आहे. खूप मोठं घर आहे, 4000 स्क्वेअर फीटचं कोकणी कौलारू चौपाकी घर. त्यामुळे याचा आपण विचार करू शकता की किती सुंदररित्या जागा मालकांनी ह्या घराची रचना केली होती. पोटमाळा देखील बऱ्यापैकी मोठा आहे आणि आपण या जागेचा वापर जसा आधीच्या मालकांनी केला होता त्याच प्रकारचा स्टोरेज स्पेस म्हणून नक्कीच करू शकता. घराचं बांधकाम पाहायला गेला तर एवढं मजबूत बांधकाम आहे की तुम्ही खिळा ठोकायचा म्हटलं भिंतींना तरी देखील ठोकताना मुश्किल होऊन जातोय. एवढा मजबूत जबरदस्त कॉन्क्रीटचं बांधकाम या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. आणि अजून एक गोष्ट या घराची, ती म्हणजे घरामध्ये जे लाकूड वापरलेलं आहे ते प्युअर सागवानी आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला सगळं फर्निचर असेल किंवा वरती जे वासे आहेत घराचे ते देखील प्युअर सागवानी प्रकारचे मिळत आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की कशा प्रकारचं जबरदस्त बांधकाम या घराचं जागा मालकांनी केलं आहे. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की एवढं मोठं जबरदस्त घर आणि त्यासोबत मिळाली कोकणी वाडी हे जागा मालक का विकतायत? तर आत्ताच्या घडीला जागा मालक हे बाहेर असतात आणि त्यांना हे घर मेंटेन करणं हे पॉसिबल होत नाही आहे आणि त्याच कारणास्तव ही प्रॉपर्टी आता विक्रीस उपलब्ध झाली आहे. किंमत तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच आणि पुन्हा सांगतोय, म्हणजे साधारणपणे 17.85चा ॲग्रिकल्चर प्लॉट आणि त्यासोबत 4000 स्क्वेअर फीटचं हे कोकणी कौलारू दुपाकी घर तुम्हाला मिळत आहे फक्त 33 लाखामध्ये. त्यामुळे लवकरात लवकर या, ही प्रॉपर्टी बघा आणि बुक करा. तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची ही कोकणी वाडी? मित्रांनो, 17.85 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि या कोकणी वाडीमध्ये साधारणपणे 16 ते 17 नारळाची झाडं, थोडीफार आंब्याची झाडं, थोडीफार फणसाची झाडं अशा प्रकारचं प्लांटेशन या जागेमध्ये तुम्हाला मिळून जात आहे. पूर्णपणे 100% मातीचा प्लॉट आहे आणि पाण्यासाठी मगाशी मी बोललो होतो आणि त्या प्रकारची त्याची ही विहीर देखील आहे. ओके, काळी त्री अर्थात काळ्या दगडामध्ये केली याची विहीर जी आहे साधारणपणे एक 12 फूट घेरीची. इथे तुम्हाला वर्षाखेरीज म्हणजे वर्षाला कधी तुम्हाला पाण्याचा तुटवडा असा पडणार नाही आहे. उत्तम पाणी या जागेमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, रस्ता जो आहे तो प्लॉटला लागून आहे, आपल्या प्लॉटपर्यंत अगदी कार देखील येऊन जात आहे आणि पलीकडे पाहाल तर नदी आहे, त्यामुळे रस्त्याच्या पलीकडे साईडला नदी लागून असलेली आजची आपली ही कोकणी वाडी आहे. मित्रांनो, या 17.85 गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं ते खूप रिजनेबल आहे. पण व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी ही आहे शेत जमीन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, त्यामुळे ही कोकणी वाडी परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपला नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, कोकणामध्ये वाडी वस्तीमध्ये एखादं घर कोकणी वाडी घ्यायची आपली इच्छा असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. जवळचा बसस्टॉप म्हणाल तर जाधववाडी बसस्टॉप आपल्या या जागेपासून बरोबर 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जवळचं रेल्वे स्थानक संगमेश्वरच आहे, साधारणपणे 14 किलोमीटरच्या अंतरावर. मुंबई गोवा महामार्गाचा आपण विचार केला तर मुंबई गोवा महामार्ग आपल्या जागेपासून बरोबर 12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, ह्या 17.85 गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं आणि त्यासोबत कोकणी वाडीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 33 लाख रुपये.
तुम्हाला मित्रांनो प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती दररोज येत असते. त्यामुळे त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी टेलिग्रामची लिंक जी आहे ती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर जॉईन करून आपण कोकणातल्या प्रॉपर्टीचे अपडेट्स घर बसल्या हे नक्कीच घेऊ शकता. तुम्हाला मित्रांनो आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.